हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण नेचर म्हणजे निसर्ग, N A T U R E nature, तर निसर्ग, तर त्याच्याविषयी ग्रह, तारे, अवकाश आणि इतर जे शब्द आपण इंग्लिश स्पेलिंग, उच्चार आणि अर्थ, मराठी अर्थ आपण वाचणार आहोत. स्पेलिंग कसं पाठ करायचं ते बघा. हां, चला मग आपण सुरू करूया. नेचर, हे बघा, ने च र, बघा spelling N A T U R E, N A T U R E असं टप्प्याने थांबून थांबून वाचायचं. बघा, N A T U R E nature. काय बोलायचं? नेचर. नेचर म्हणजे निसर्ग. हे उच्चार लिहिले ते बघायचे, नेचर. मग इथे आपण लावायचं. आपण आता बघा, ने म्हटलं की एन ई येतं, आपण शिकलो मराठीत, पण तसं नाही. काही स्पेलिंग उच्चारावरून जशाच तशी नसतात, तर आपण इथे बघायचं उच्चार कसा आहे तो, आणि त्यावरून आपण इथे लावून वाचायचं, म्हणजे लक्षात राहील. ने टी यू आर ई म्हणजे चर, ने चर असं वाचायचं. हां, मग पाठ होतं. नेचर, नेचर म्हणजे निसर्ग, म्हणजे जे आपल्या आपण काही करत नाही, जे पहिल्या पा म्हणजे आपण म्हणून जे उत्पन्न होतं. आता सूर्य, चंद्र हे आपण म्हणून पहिल्यापासूनच आहे. आपण म्हणतो ना देवाची करणी, तसं जे पहिलंच असतं नैसर्गिकच, तर त्याला नेचर म्हणतात. हां, आता बघा, sun, S U N, sun, सन म्हणजे सूर्य. Moon, M double O N, M double O N, moon, moon म्हणजे चंद्र. बघा इथे असं हे काट केली ना, मग द्र आणि वर टिंब आहे, चंद्र. तर earth, E A R T H, हे बघा अर्थ, अर्थ नाही बोलायचं, अर्थ बोलायचं. काय? अर्थ, रचा उच्चार करायचा अ नंतर, अर्थ. बघा ई ए आर अर आणि थ टी एच, अर्थ असं बोलायचं. अर्थ म्हणजे पृथ्वी. तर स्पेस, स्पेस बघा, S P A C E, space, space असं स्पेस. स्पेस म्हणजे अवकाश.
अवकाश म्हणजे माहीत आहे ना, आकाशात आपण जे अशी मोकळी जागा असते त्याला स्पेस आपण म्हणतो ना, स्पेस ठेवा, दोन शब्दांच्यामध्ये स्पेस ठेवा म्हणजे जागा ठेवा असं बोलतो ना. तसे आपल्यामध्ये, सूर्यामध्ये, चंद्रामध्ये, पृथ्वी, सूर्य ह्यांच्यामध्ये म्हणजे सगळ्यामध्ये जी जागा असते वर, हां, सगळीकडे ती स्पेस, अवकाश. वर आपण जे म्हणतो ना आकाश, ते स्पेसच असते ती. स्काय, हे बघा, स्का अर्धा स आणि का, स्काय, स्काय, स्काय बोलायचं. S K Y, sky, sky म्हणजे आकाश. तर प्लॅनेट बघा, प्लॅ प अर्धा आहे, ल वरती आहे, प्लॅनेट म्हणजे ग्रह. जे आपण ग्रह बोलतो ना, मंगळ ग्रह, बुध ग्रह, तर ते प्लॅनेट. हां, प्लॅनेट म्हणजे ग्रह. तर प्लॅनेट, प्लॅनेट बघा स्पेलिंग कसं, प्लॅनेट असं बोलायचं. पी एल ए प्लॅ एन टी ई प्लॅनेट. कसं बोलायचं? P L A N T E planet, planet, planet म्हणजे ग्रह. तर star, star, S T A R, S T A R असं बोलायचं. म्हणजे एस टी एपर्यंत स्टार झालं आणि हा र, र असं आपण बोलत नाही ना, स्टार, स्टार, स्टार असं, स्टार म्हणजे चांदणी. आता हे बघा sunrise, sun S U N sun माहीत आहे ना, S U N sun, R I S E rise, sunrise ज, हा एस ईचा उच्चार इथे ज येतो या बघा, sunrise, S U N R I S E कसं बोलायचं? S U N R I S E sunrise, sun sunrise, sunrise म्हणजे सूर्योदय, सूर्योदय, सूर्यो बघा हा यो आहे, त्याच्यावर रफार आहे, मग सूच्या नंतर रचा उच्चार येतो, सूर यो दय, सूर्योदय. सनराईज म्हणजे काय? सूर्योदय. सकाळी जो सूर्य उगवतो ना त्याला म्हणतात सूर्योदय. हम्म. आता सनसेट म्हणजे सूर्यास्त. बघा sun set, S U N S E T sunset, S U N S E T sunset, sun set, sunset म्हणजे सूर्यास्त.
सू बघा ओढून लिहितो ना, ओढून बोलतो ना, मग दुसरा उकारा बघा सूर रचा उच्चार येतो म्हणून यावर रफार. सूर्यास्त अर्धा स आहे आणि त आहे, सूर्यास्त सचा थोडासा उच्चार, सूर्यास्त. सनसेट म्हणजे सूर्यास्त. सन सनसेट म्हणजे सूर्यास्त. आता बघा कॉमेट म्हणजे धूमकेतू. आता बघा comet, C O M E T असं करायचं, C O M E T comet. हे बघा या उच्चार बघा, उच्चारावरून स्पेलिंग आहे. एम ई मे, ट ट आपण पूर्ण बोलत नाही म्हणून ए लिहित नाही ना, मग कॉमेट हो की नाही, कॉमेट असं कॉमेट. कॉ बघा असं अर्धा चंद्र आहे ना, मग कॉमेट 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 म्हणजे धूमकेतू. धू धू ओढून बोलतो बघा, धूमकेतू, तुचा उकार पहिला आहे, धूमकेतू. आता धूमकेतू ऐकून माहितीच आहे. तर धूमकेतू म्हणजे सूर्याभोवती जो लख्ख तारा फिरतो, हा लख्ख दिसणारा तारांसारखाच असतो तो, तो एक धूमकेतू, त्याला शेपटी असते असं ऐकलं आहे आपण, तर त्याला धूमकेतू म्हणतात. हां, गोल गोल फिरतो तो सूर्याभोवती. आता रेनबो, रेनबो म्हणजे इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्य आकाशात दिसतो माहिती आहे ना, सप्तरंगी ताना पिनी पाजा रंग. मग रेनबो बघा हा स्पेलिंग कसं पाठ करायचं तर rainbow, R A I N B O W, R A I N B O W, rain इथपर्यंत रेन बो असं बो असं बघूनच वाचायचं, रेन बो असं, R A I N rain B O W bow, rainbow, rainbow rainbow. इंद्रधनुष्य. श बघा श अर्धा आहे, य आहे म्हणून य श, शचा थोडासा उच्चार आणि य श असा आहे म्हणून द्र आणि टिंब आहे इंद्रधनुष्य. आता इक्लिप्स म्हणजे ग्रहण. ग्रहण माहिती आहे ना, चंद्रग्रहण लागतं, सूर्यग्रहण लागतं, ते ग्रहण, तर त्याला इंग्लिशमध्ये इक्लिप्स म्हणतात. तर स्पेलिंग बघा हा कसं पाठ करायचं, E C L I P S E eclipse.
प अर्धा आणि स इथपर्यंत आणि इकली इथपर्यंत. कचा पण बघा, ई आहे आणि क अर्धा आहे आणि ल आणि वेलांटी म्हणजे क्ली, इकली आणि प अर्धा आणि स, इक्लिप्स. बघा, E C L I E C L I असं बोलायचं, इकली. A E C L I P S E eclipse, E C L I P S E eclipse असं, इक्लिप्स. आलं ना लक्षात? E C L I P S E असं टप्प्याने आयकडे थांबायचं, मग पाठ होतं. इकली असं बोला, बघायचं आपण. इकली, एल आय ली, इकली आणि प्स असा प थोडासा आणि स, इक्लिप्स असं. इक्लिप्स, इक्लिप्स म्हणजे ग्रहण, ग्रहण झालं. इक्लिप्स म्हणजे ग्रहण झालं. आता ऑर्बिट, ऑर बघ, O R or B I T bit, हे बघा उच्चारण ऑर बीट, हे लक्षात ठेवायला बरं आहे. Orbit, O R B I T or, O R or आणि bit, O R B I T orbit. बघा ऑ, बघा असा अर्धा चंद्र आहे ना, ऑ आणि बीवर रफ आहे, मग आरच्या नंतर ऑच्या नंतर रचा उच्चार तो ऑर बीट, ट ऑर्बिट म्हणजे कक्षा. तर कक्षा कशाला म्हणतात माहिती आहे काय? पृथ्वी बघा आपल्या सूर्याभोवती फिरते, म्हणजे असं फिरते ना त्या गतीला कुठचेही ग्रह जे एकमेकांभोवती म्हणजे फिरतात बघा, त्या त्याला कक्षा म्हणतात. तर आता सटेलाईट बघा, सॅटेलाईट पण बोलतात. S A T E double L I T E. आता सटेलाईट, स ते तर ला, ला म्हटल्यावर एल पण एल ए पाहिजे, पण इथे नाही आहे. मग आहे ते स्पेलिंग आपल्याला पाठ करायला पाहिजे. आपण काय मराठीची स्पेलिंग तयार करत नाही आहोत, हां, त्याच्यामुळे आहे तेच पाठ करायला पाहिजे. सटेलाईट, स टे लाईट, लाईट असा double L I T E, S A T E सटे झालं आणि लाईट इथपर्यंत करा करा double L I T E satellite, S A T E S A T E double L I T E, double L I T E, S A T E double L I T E, satellite, satellite असं पण बोलतात. हां, तर त्याचा अर्थ उपग्रह. म्हणजे हेच ग्रह जे फि फिरतात. म्हणजे आता उपग्रह म्हणजे काय, मोठमोठे ग्रह असतात, तसे उपग्रह असतात. आपण आता मोबाईलवर बोलतो ते पण ते ग्रहामुळेच आपल्याला ते नेट वगैरे भेटतं. टी व्ही बघतो आपण केबल हे लावून, होय की नाही? ते ग्रहामुळेच ते आपल्याकडे बाहेरचे शब्द खेचले जातात, तर ते उपग्रह. तर चला मग आपण भेटूया पुढच्या.